हा कोंबडा पकडण्याची आता शर्यत लागलेली आहे. हा कोंबडा बघा कुठे जातोय आणि आज याला डालून म्हणजे याला बंद करून आम्ही जत्रेकडे निघणार आहोत. तर बघूया हातात सापडतो की नाही. कोंबडा हातात सापडलेला आहे आणि आता आम्ही त्याला घेऊन जाणार आहोत बंद करण्यासाठी. हा बघा आता कशा पद्धतीने बंद होतोय. तर चला निघूया जत्रेकडे.
इकडे दोन कोंबडे.
श्री खंडोबाची जत्रा. इथे कोंबड्या बघा कशा फिरतायत. त्या कोंबड्या बघून मन भरलंय. आता चला जत्रेकडे. जत्रा आहे आपली हिवरगाव पावसा, तेथे देवगडला आपली जत्रा भरणार आहे. आणि त्या जत्रेकडे निघताना आम्ही किरण आणि मी आपल्या घरच्या मोटरसायकलवरती निघालो आहे. तर आता भेटूया आपण रस्त्यामध्ये. ह्या रस्त्याने आपण लेफ्ट मारलेला आहे आणि लेफ्ट मारून सरळ रस्त्याने संगमनेरकडे निघायच्या विचारामध्ये आहोत. तर चला बघा फर्स्ट क्लासपैकी. आपण जवळजवळ चंदनापुरीच्या पुढून निघालेलो आहे आणि देवगड रस्त्याला सुरुवात झालेली आहे. तर आजूबाजूला बघा मस्तपैकी बॅनर वगैरे लावून रस्ता सुशोभित करण्याचं काम केलेलं आहे. आणि थोड्याच वेळात आपण जत्रेच्या ठिकाणी पोहोचून आपण मस्तपैकी आनंद घेणार आहोत. तर इथे बघा किती मेंढ्या आहेत आणि मेंढ्याचं महत्त्व जत्रेला हमेशा असतं. खंडोबाच्या जत्रेला मेंढ्यांचं महत्त्व असतंच असतं. गाया बघा, गायांनी आता आपला रस्ता अडवला आहे आणि त्यातून वाट काढत काढत हा म्हातारा काय चालत नाही का, काय सांगायचं. चला निघालो आपण पुढच्या प्रवासाकडे. तर ही जत्रा बघा, याला म्हणतात जत्रा आणि इथूनच पब्लिकची सुरुवात झालेली आहे. तर किती अंतरावर आपल्याला पब्लिक भेटते त्याचा पण विचार करूया. आणि तुम्हाला आजूबाजूचे हे सगळे जे दिसतात, येणारी पब्लिक, जाणारी पब्लिक, आपल्या पुढे एक गाडी लागलेली आहे आणि ती सुद्धा निघायला किती टाईम लागतो ते बघा. आजूबाजूला महिला, पुरुष, गाड्या, अशी एक खेडेगावाच्या जत्राचं हे वैशिष्ट्य असतं की लोक लहान मुलासहित कशापायकी आणि कसे जत्रेला येतात. आजूबाजूला बघा ग्रीनरी मस्त आहे. आणि आता इथे येऊन आम्ही आमची गाडी पार्क करायचं ठरवलं आहे. तर गाडीचे पैसे घेणार आहेत 30 रुपये, फक्त 30 रुपये. किरण 30 रुपये दे आणि आपण पुढचं कार्यक्रमाला निघू. 30 रुपये आता आम्ही पेड केलेत आणि आता आम्ही निघतोय जत्रेकडे. तर चला पोहोच. तर स्वागत आहे मित्रांनो माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी आज आलेलो आहे माझ्या गावी आणि गावापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आपल्या देवगडची जत्रा. देवगडची जत्रा म्हणजे खंडोबाची जत्रा. माघी पौर्णिमेमध्ये भरणारी ही एक अशी जत्रा आहे की पंचक्रोशीतले लोक, ज्यात ह्या तालुक्यातील लोक जे खंडोबाला मानतात, ज्यांचा आराध्य दैवत खंडोबा आहे, ज्याचं कुलदैवत खंडोबा आहे, अशा खंडोबाच्या जत्रेला आम्ही सर्व घरादारातील लोक निघालेलो आहे आणि माझ्या घरातील लोक पुढे गेलेले आहेत. आणि आता मी सुद्धा निघणार आहे, निघायच्या तयारीत आहे. आपण जाताना जत्रेमधल्या अनेक गमती जमती पाहूया आणि पुढे भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? सुंदर ना, झाकास ना? आम्ही पण फार झाकास. तर चला बघूया आपण दुकानामध्ये काय काय लावलेले आहे. बघा सगळीकडे चारही बाजूनी, दोन्ही बाजूच्या रस्त्याला दुतर्फा गर्दी पण भरपूर आहे आणि कपड्याची दुकानं लावलेली आहेत. वरती बोर्ड पण लावलेला आहे. बोर्ड म्हणजे थोडक्यात बॅनर. हे बघा प्लास्टिकची दुकाने, हां, आणि तिथे बसलेल्या महिला, विकत घेणाऱ्यांची गर्दी अति झुंबड उडालेली आहे. जत्रा म्हणजे हे एक वैशिष्ट्यच.
छोट्या छोट्या गोष्टी, 10-10 रुपयाच्या गोष्टी, 20-20 रुपयाच्या गोष्टी. ह्या चप्पल फक्त 100 रुपयामध्ये किती मस्तपैकी मजबूत आणि टिकाऊ असा आवाज देतात. परंतु जत्रेतली वस्तू आहे, बघून घ्या. इकडे बघा, हा पण काहीतरी भरतोय. याला मंदिराचा गाभारा. आता मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन सगळ्यात पहिलं दर्शन घेतलं पाहिजे ना. हे आपल्या शंकराच्या मंदिरापुढे जसं नंदी असतो तसं आपण ते घेऊया. आणि इथे प्रसाद याच्यात थोडक्यात म्हणजे रेवड्या, शिंगोळ्या, जिलेबी. जिलेबी सुंदर आहे बघा, आहे ना जिलेबी. तर इकडे रेवड्या बांधतोय तो. आता आपण पुढे निघूया, बघू काय काय करतोय. हे भेळीचं दुकान मस्त सजलेलं आहे आणि इथे याच्या दुकानावर काय गिऱ्हाईक दिसत नाही यार मला. इकडून हे जोडपे, या महिला, जास्ती महिलांचीच फार गर्दी जत्रेमध्ये. महिला फार अग्रेसर असतात, पुरुष फक्त त्यांना फिरायला घेऊन येतो आणि पैसे खर्च करतो, खिसा पाकिट सांभाळून. <coughs> तर बघा लाईन लागलेली आहे मस्तपैकी. काका हलवा आहे आणि तिथे हलवा घ्यायला पण लोक बरेच. हां, काय बोलतोय हा? जाऊ द्या, काय गरज नाही, आपण आपलं पुढं. याचे पैसे संपलेत का? नाही ना, मग चला, पैसे संपलेले नाहीत. राजहंस दूध पण आहे संगमनेरचं स्पेशलिस्टी. आणि त्यातच आपले हे खाऊची दुकानं, हे बघून झाल्यावरती आपण थोडंसं माझ्या मताने पुढं सरकलं पाहिजे. परंतु हा कुल्फीवालामध्येच होता, त्याला पार करून पुढे निघूया या अशा दुकानांकडे. हे लहान मुलं बघा काय उड्या मारतात लहान मुलं. हेच जीवन, खरं जीवन हेच. आणि इकडे लहान मोठ्यांना बसण्यासाठी पाळणे, पाळणे पण अतिसुंदर आहेत. काही आडवे, काही तिडवे. हां, बसण्याची हिंमत आपल्यात तरी नाही, बरोबर ना. ही नॅशनल पार्कमध्ये पण भरपूर असतात. याचं काय म्हणणं आहे बघा, आपल्याकडे बघतोय पण याच्याकडे आपण बघायचं नाही. ही छोटे हेलिकॉप्टर मस्तपैकी लहान मुलांसाठी आहे, परंतु आमची लहान मुलं दुसरीकडे आहेत. इकडे प्रियम टॅटू ट्रेडर्स, आपल्याला टॅटू काढायचा नाही. आपण पुढं निघू, पुढं निघून बघूया काहीतरी. आकाश पाळणा, बापरे, आकाश पाळण्यामध्ये बसण्याची गंमतच वेगळी. हा आडवा पाळणा आहे, परंतु आकाश पाळण्यात बसण्याची गंमत वेगळी असते. आणि हे बघा, हे कसे जाग्यावर फिरतात, याला काय म्हणतात, मनोरंजन ड्रीम स्टॉल आहे. त्याच्यामुळं आपण पुढं चला. आणि याच्यामध्ये मुलं उड्या मारतात, त्यांना डावलून थोडंसं पुढं निघू. आणि या मोठ्या पाळण्याकडे माझं लक्ष वेधत आहे भाई 4 वेळेस, परंतु आपण काय त्याच्यामध्ये बसणार नाही, कारण मला तर भीती वाटते, किरणला सुद्धा भीती वाटते. किरण, भीती वाटते का?
हां, तो पण बसत नाही. तर चला पुढं जाऊया. इथं पैसे किती आहेत काय माहिती. बसायचं नाही तर पैसे कशाला विचारायचे, बरोबर ना? तर चला बघूया पुढं. माझ्या मताने इथपर्यंत हे संपलेलं आहे. घोडे कुठे आहेत ते बघायचे यार, घोड्यांची पण रेस असते.
घोडे रस्त्याच्या बाजूने.
हां, तिकडं बघितलं पाहिजे आपल्याला. तर घोड्याच्या साईडला जाण्यासाठी रस्ता शोध. आईला हे काय अरे, ड्रॅगॉन आहे.
ड्रॅगन ट्रेन.
हां, ड्रॅगॉन ट्रेन मस्त आहे ना?
एकदम.
हा बघ त्याचा चेहरा बघ मस्त पैकी. लहान मुलं बसलेली आहेत, मोठी माणसं पण आहे.
आणि मोठी माणसं आहे.
आपल्याला
मोठा चक्कर मारते.
आता ही घोड्याकडे आलो यार आपण. लगेच घोड्याकडे आल्यानंतर हा बघा कसा मस्त पैकी फास्ट पळत येतोय. घोडे भाई घोडेच आहेत, बाकी मस्त. घोड्यांची जात आपल्याला काय त्याच्यातलं कळत नाही, परंतु थोडंफार बघितलं पाहिजे आपण पण. घोड्यांची शर्यत लागली तर फारच उत्तम, परंतु नाही ते काय बघायला भेटणार नाही आपल्याला शर्यत इथे. घोडे ज्याचे त्याचे घोडे आणले जातात आणि त्याला काय इनाम पण देतात माझ्या मताने, आहे ना?
हा, इनाम आहे ना.
किती इनाम असतं?
51,000, 1 लाख, 1.5 लाख.
51,000 ते 1 लाख 1.5 लाखपर्यंत इनाम दिलं जातं. आपल्याला बघण्याशी मतलब आहे. आपण काय अशा घोड्यांवरती बसू शकत नाही, घेऊही शकत नाही. बसू शकतो परंतु घेऊ शकत नाही. तेव्हा चला आपण थोडा वेळ बघूया काय पद्धतीने चालू आहे आणि इथेच आपला ब्लॉग समाप्त करूया.